तुम्हाला माहिती आहे का, guhagarमधील मुंडर फाट्यासमोरील या बाळा कुत्र्याच्या मंदिरात घंटी बांधली की नवस पूर्ण होतात. आज आपण भेट देणार आहोत guhagar हायवेवर स्थित मुंडर फाट्यासमोरील jangaldev बाळा कुत्रा याच्या मंदिराला भेट द्यायला. बाळा कुत्रा हा इतका इमानदार होता की कधी शिकार करून मालकाला आणून द्यायचा, तर कधी नांगरणीच्या वेळी न्यारी मालकासाठी घेऊन जायचा. परंतु काही कालांतराने त्याचा मृत्यू झाला व त्या जांगळ्यांनी आंब्याच्या झाडाखाली त्याच्या स्मरणार्थ एक समाधीरूपी स्थान तयार केले. एके दिवशी काळसूर गावाच्या रस्त्याचे काम सुरू होते व त्या कंत्राटदाराचे काहीतरी महत्वाचे वस्तू हरवले. त्यांनी या बाळाकुत्राच्या समाधीरूपी ठिकाणी येऊन प्रार्थना केली व बाळाकुत्र्यांनी त्या व्यक्तीला स्वप्नात येऊन त्याच्या हरवलेल्या वस्तूचे ठिकाण दाखवून दिले. आता या व्यक्तींनी नवस फेडण्याकरता त्या ठिकाणी घंटी बांधली व तेव्हापासून येथे नवस पूर्ण झाल्यावर घंटी बांधण्याची परंपरा सुरू झाली. आजही या मंदिरात बाळाकुत्र्याची मूर्ती व त्याच्या मालकाची म्हणजे चांदिवडे यांची सुद्धा मूर्ती आपल्याला बघावयास मिळते. दरवर्षी 1 जानेवारीला येथील ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने येथील उत्सव पार पाडतात आणि कदाचित असा कोणीच व्यक्ती नसेल जो जांगलदेवाच्या पाया पडल्याशिवाय येथून पुढे जात असेल. तर मग आपल्याला आजची व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला नक्कीच सांगा व व्हिडिओ आवडल्यास आम्हाला फॉलो करायला विसरू नका.